नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव मिळावं यासाठी सातत्याने प्रयत्न केले जात आहेत. भिवंडी लोकसभेचे खासदार Suresh Mhatre उर्फ बाळ्यामामा यांचं देखील म्हणणं आहे की दिबा पाटील यांचं नाव मिळावं त्यासाठी प्रयत्न केले जात आहे. काय प्रयत्न केले जात आहेत आणि नाव मिळावं यासाठी?
बघा, स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचं नाव मिळावं याचं कारण आम्ही सांगितलं की ते पाच वेळा महाराष्ट्राचे आमदार होते, महाराष्ट्राच्या विधानसभेचे विरोधी पक्षनेते होते, दोन वेळा खासदार होते. हा एक राजकीय भाग झाला. त्याही पलीकडे जाऊन जो स्त्री भ्रूण हत्येचा कायदा महाराष्ट्रात पारित केला एकोणीसशे एकोणनव्वदला, त्यानंतर केंद्र सरकारने देखील एकोणीसशे चौऱ्याण्णवला त्याची दखल घेऊन तो स्त्री भ्रूण हत्येचा कायदा पारित केला. जागेच्या बदल्यात शेतकऱ्यांना जागा मिळावी हा जो साडेबारा टक्क्याचा जी आर होता, हे जे कायद्याचं रूपांतर होतं, ह्याचं श्रेय देखील स्वर्गीय दिबा पाटील साहेबांना जातो. कुळ कायदा जो अस्तित्वात आला, ज्याचा जी आर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला जी आर आला, परंतु त्याची अंमलबजावणी झाली नव्हती, ती देखील एकोणीसशे सत्तावन्नला आमदार झाल्यानंतर एकोणीसशे सत्तावन्न ते एकोणीसशे पासष्ट या सात वर्षात पाठपुरावा करून त्याची देखील अंमलबजावणी करण्यात आली. मंडल आयोगाच्या शिफारसी लागू करण्यासाठी जेव्हा ओबीसी समाजाचं आंदोलन झालं त्यावेळेस ओबीसी समाजाचं महाराष्ट्राचं नेतृत्व हे दिबा पाटील साहेब करत होते. एकंदरीत बघायला गेलं तर त्यांचं काम हे नवी मुंबईपुरतं, ठाणे जिल्ह्यापुरतं किंवा या महाराष्ट्रापुरतं नाही, या देशभरासाठी आहे. सगळेच स्त्रीभ्रूण हत्येचा कायदा असेल देशभर लागू झाला, जागेच्या बदल्यात जागा असेल साडेबारा टक्के देशभर लागू झाला, कुळ कायद्याचा कायदा देशभर लागू झाला, मंडळ आयोगाच्या शिफारसी, एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर ते या राज्यापुरती नाही, ते देशाचे नेते आहेत आणि म्हणून त्यांचं नाव या विमानतळात देण्यात यावं ही आमची मागणी आहे आणि तो आमचा हक्क देखील आहे. आणि जोपर्यंत ते नाव या विमानतळात देण्यात येणार नाही तोपर्यंत या विमानतळाचं उद्घाटन आम्ही होऊ देणार नाही.
खरं बघितलं तर विलंब कुठं होत आहे? मग राज्य सरकारने देखील तुमच्या म्हणण्याप्रमाणे एकच नाव सुचवण्यात आलेलं आहे, तर विलंब कुठं?
नाही, विलंब कुठून होतो, केंद्र सरकारकडून का विलंब होतो हाच प्रश्न आमच्या सगळ्यांसमोर पडलेला आहे. तर राज्य सरकारने एकमताने ठराव पाठवलेला आहे, मग तो केंद्रातून विलंब का होतो? आणि म्हणूनच त्यांच्या जन्मशताब्दीनिमित्त सध्या मी स्वतः आवाहन करून भिवंडीकरांच्या वतीनं आम्ही एक रॅलीचं आयोजन केलेलं आहे. शे, दोनशे, पाचशे, हजार, दोन हजार अशा प्रकारे सगळ्या लोकांचा जो प्रतिसाद पाहिला तर हे आम्ही याच्यासाठी करत आहोत की सरकारचं लक्ष वेधण्यासाठी, सरकारला जागे करण्यासाठी आणि आमच्या न्याय हक्कांच्या, आमच्या मागण्यांसाठी.
आंदोलन कशा पद्धतीने होणार आहे? तुमचं जो आता सध्या जो तुम्ही नाव देण्यात यावं या मागणीसाठी तुम्ही जे रॅली काढणार आहात, कशा पद्धतीने निघणार आहे, कितीच्या संख्येने निघणार आहे?
बघा, आम्ही हजारोच्या संख्येने निघणार आहोत. आपण पाहाल की किती गाड्या इथे येतील, कारण आम्ही साधारणतः एक हजार गाड्यांचा अगोदर केलं होतं, परंतु हळूहळू बाराशे, दीड हजार, दोन हजार, आज आमच्याकडे दोन हजारच्या वर गाड्यांची एंट्री झालेली आहे. एवढा उत्स्फूर्त लोकांचा प्रतिसाद, स्वर्गीय दिबा पाटील साहेबांविषयी लोकांच्या मनातला आदर, आणि म्हणून ही रॅली जी असेल, खरं म्हटलं तरी कमी टायमात हा आमचा ट्रेलर असेल.
आणि जर नाव दिलं नाही तर तुम्ही आमचं पिक्चर देखील बघाल.
पुढचं नियोजन कशा पद्धतीने असणार आहे, म्हणजे आंदोलन कशा पद्धतीने असू शकणार आहे?
नाही, जेव्हा उद्घाटनाचं आम्हाला कळेल, अजून काही उद्घाटनाचं नक्की झालेलं नाही आणि जर नाव दिलं नाही तर आम्ही या तालुक्यातून सोडा, जिल्ह्यातून, कारण आपण पाहिलं असेल कमीत कमी या पाच जिल्ह्यामध्ये ठाणे, पालघर, रायगड, मुंबई, मुंबई उपनगर या पाच जिल्ह्यामध्ये कमीत कमी सत्तर ते ऐंशी लाख लोक हे आगरी समाजाचे आहेत. त्याच्यामुळे आम्ही लाखोच्या संख्येने इथं जाणार आणि कुठल्याही परिस्थितीत दिबा पाटील साहेबांचं नाव देण्यात यावं. आणि मी सगळ्याच समाजाच्या लोकांना आवाहन करेन, कारण त्यांचं काम पाहिलं तर एका समाजापुरतं, एका याच्यापुरतं मर्यादित नाही. स्त्री भ्रूण हत्येचा कायदा देशभर लागू झाला. आमच्या देशभरात माझ्या माता भगिनींना, आमच्या मुलींना जो सन्मान हवा होता, त्यांचा जन्म जो हवा होता तो देशभरात झाला. शेतकऱ्यांचा फायदा जो जागेच्या बदल्यात जागा देशभरात झाला. कुळ कायदा देशभरात लागू झाला. म्हणून जी काही संकुचित वृत्ती काही लोकांची आहे की ते एका जिल्ह्याचे नेते आहेत, तर ते जिल्ह्याचे नाही, ते देशाचे नेते होते. आणि म्हणूनच आम्ही त्याच हक्काने त्यांचं नाव तिथं देण्याची मागणी करतो.
नक्कीच या ठिकाणी आपल्यासोबत खासदार Suresh Mhatre उर्फ बाळेमामा होते. त्यांचं म्हणणं आहे की नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव देण्यात यावं. सध्या या हा नाव देण्यासाठी ते मोठ्या प्रमाणात चारचाकीचे रॅलीचे आयोजन करण्यात येते, ज्यामध्ये मोठ्या संख्येने हजारोच्या संख्येने या ठिकाणी कार असणार आहेत, चारचाकी असणार आहेत. दु-, तर दुसरीकडे जर दिबा पाटील यांचं नाव देण्यात आला नाही तर लाखोच्या संख्येने आंदोलनाचा इशारा देखील त्यांच्या वतीने देण्यात आला आहे. अनिल वर्मा, ABP Majha, Bhiwandi.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.